तसं पाहायला गेलं तर भेंडीची भाजी खूप वेगळ्या वेगळ्या प्रकारे बनवल्या जाते. कुणी मसाला भेंडी बनवतं तर कुणी दही भेंडी बनवतं, पण सर्व महिलांची एक तक्रार मात्र नेहमी असते की भेंडीची भाजी ही बनवताना चिकट होते. नमस्कार मित्रांनो, डिलिशियस फूड्स मराठीमध्ये आज आपण अगदी क्रिस्पी आणि कुरकुरीत अशी आलू भेंडीची रेसिपी बनवणार आहोत आणि तेही एका स्पेशल ट्रिकने. चला तर मग वेळ न घालवता या मजेदार रेसिपीला सुरुवात करूया. सगळ्यात पहिले आपल्याला कढईमध्ये तीन ते चार चमचे तेल घ्यायचं आहे. तेल गरम झालं की त्यामध्ये अर्धा चमचा मोहरी आणि अर्धा चमचा जिरे आपल्याला घालायचे आहेत. जिरे मोहरी तडतडली की लगेचच आपल्याला दोन स्लाइस केलेले कांदे यामध्ये घालायचे आहे. आता हे कांदे आपल्याला एक ते दोन मिनिटापर्यंत हलकेसे परतून घ्यायचे आहे. एक ते दोन मिनिटानंतर यामध्ये आपल्याला एक चमचा आलं लसणाची पेस्ट घालायची आहे. आलं लसणाची पेस्ट आपण एक ते दोन मिनिटापर्यंत परतून घेणार आहोत. एक ते दोन मिनिटानंतर तुम्ही बघू शकता की आलं लसणाची पेस्ट अगदी छानपैकी परतल्या गेली आहे. आता या ठिकाणी मी तीन बटाटे जाडसर चिरून घेतलेले आहे, ते आता कढईमध्ये घालणार आहे. आता हे बटाटे आपल्याला दोन ते तीन मिनिटापर्यंत छानपैकी परतून घ्यायचे आहे. साधारणतः दोन मिनिटानंतर यामध्ये आपल्याला पाव चमचा हिंग आणि अर्धा चमचा हळद घालायची आहे. हळद घातल्यानंतर भाजी आपल्याला पुन्हा एकदा व्यवस्थितपणे मिक्स करून घ्यायची आहे. आता झाकण बंद करून आपण हे बटाटे साधारणतः दोन ते तीन मिनिटापर्यंत आणखी शिजवून घेणार आहोत. दोन ते तीन मिनिटानंतर बटाटे अगदी छानपैकी शिजलेले आहेत. आता यामध्ये मी तीनशे ग्रॅम कट केलेली भेंडी घालणार आहे. भेंडी आपल्याला छानपैकी मिक्स करून घ्यायची आहे. आता ही भाजी आपल्याला अशाच प्रकारे तीन ते चार मिनिटापर्यंत मस्तपैकी परतून घ्यायची आहे. भाजी मी या ठिकाणी तीन ते चार मिनिटापर्यंत अगदी छानपैकी परतून घेतलेली आहे. आता यावर झाकण आपल्याला ठेवायचं आहे आणि झाकण ठेवून ही भाजी आपण आणखी एक ते दोन मिनिटापर्यंत शिजवून घेणार आहोत. एक ते दोन मिनिटानंतर तुम्ही या ठिकाणी बघू शकता की भेंडीची भाजी अगदी क्रिस्पी या ठिकाणी झालेली आहे. आता यामध्ये आपल्याला मसाले घालायचे आहेत. मसाल्यांमध्ये सगळ्यात पहिले आपल्याला एक ते दीड चमचा मीठ घालायचं आहे, अर्धा चमचा धने पावडर, अर्धा चमचा जिरा पावडर, अर्धा चमचा आमचूर पावडर, एक चमचा कसुरी मेथी आणि एक चमचा कुटलेली लाल मिरची आपण या ठिकाणी घालणार आहोत. त्याबरोबरच अर्धा चमचा गरम मसाला आपल्याला यामध्ये घालायचा आहे. मसाले आपण छानपैकी भाजीमध्ये मिक्स करून घेणार आहोत आणि एक ते दोन मिनिटापर्यंत आणखी भाजी परतून घ्यायची आहे. तुम्ही बघू शकता कुठल्याही प्रकारचा चिकटपणा या ठिकाणी भेंडीच्या भाजीला नाही. यामध्ये आपल्याला थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आहे.
तर मित्रांनो, या ठिकाणी आपली पंजाबी ढाबा स्टाईल चटपटीत आलू भेंडी तयार झालेली आहे. सकाळच्या धावपळीत टिफिनसाठी काय बनवायचं हा प्रश्न महिलांना नेहमी पडतो. अशा वेळेस नक्की ही रेसिपी तुम्हाला कामात येईल. तर मित्रांनो, अगदी चटकदार आणि कुरकुरीत अशी ही आलू भेंडीची रेसिपी तुम्ही सुद्धा घरी नक्की बनवून बघा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि हॅपी रहा.